जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती, जिल्हा रुग्णालय सोलापूर यांच्या वतीने 39 राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा कार्यक्रम जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य रुग्ण विभागात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी नेत्रदान ही काळाची गरज असून नेत्रदान हा कार्यक्रम नसून एक चळवळ उभी राहावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. आपल्या मृत्यूनंतर आपण नेत्रदान करून नेत्ररूपाने या जगात राहू शकतो, अंध व्यक्तीच्या जीवनात दृष्टीचा प्रकाश निर्माण करू शकतो. त्यामुळे सर्व नागरिकांनी नेत्रदान करावे असे आवाहन केले. त्याचबरोबर नेत्रदान या विषयावर पोस्टर प्रदर्शन, त्यानंतर क्रांतिकला मंचाच्या वतीने अंगावर शहारे आणणारे नेत्रदानावर पथनाट्य सादर केले. यावेळी पथनाट्य एवढे सुंदर होते की सर्वांनी कौतुकाचा वर्षाव केला. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा नेत्र शल्यचिकित्सक doctor Naveen Jivane, doctor Ganesh Indurkar, Navneet Toshniwal, matron Bele madam, कवी देवेंद्र आवटी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा नेत्र समुपदेशक विकास लिंगराज यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Janrao sister, OPD staff Varsha Nili, Nadaf madam, Rotle madam, Ganesh Sonawane आणि इतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अंतिम मतदार यादी दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. अंतिम मतदार यादीत एकूण 37,63,779 मतदार आहेत. 6 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या दरम्यान एकूण 75,824 मतदारांची वाढ झालेली आहे. अंतिम मतदार यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याची मतदारांनी खात्री करावी असे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कळवले आहे. 6 ऑगस्ट 2024च्या प्रारूप मतदार यादीमध्ये एकूण 36,92,409 इतके संख्या असून यामध्ये पुरुष 19,08,146, महिला 17,83,966 तर इतर 297 मतदारांचा समावेश होता. 30 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादीमध्ये एकूण 37,63,789 इतकी मतदार संख्या असून यामध्ये 19,35,979 पुरुष तर 18,27,508 महिला व इतर 302 मतदारांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्याची प्रारूप मतदार यादी अंतिम तयार झाली असून विधानसभा मतदारसंघ मतदान केंद्र संख्या निहाय आकडेवारी 244 करमाळा एकूण 3,24,035, पुरुष 1,69,390, महिला 1,54,633, अन्य 12 तर 4,737 मतदारांची वाढ. 347 मतदान केंद्रे. 245 माढा एकूण 3,44,547, पुरुष 1,80,547, महिला 1,63,997, अन्य 3 तर मतदारसंख्येत झालेली वाढ 5,339, मतदान केंद्र संख्या 355. 246 बार्शी एकूण 3,27,657, पुरुष 1,69,100, महिला 1,58,516, अन्य 41 तर वाढ 4,719, मतदान केंद्रांची संख्या 333. 247 मोहोळ 3,25,999 इतकी मतदार संख्या, मतदान केंद्रांची संख्या 336, पुरुष मतदार 1,70,840, महिला 1,55,151, अन्य 8 तर मतदारांची झालेली वाढ 4762. 248 सोलापूर शहर उत्तर 3,22,668. मतदान केंद्रांची संख्या 289. पुरुष मतदार 1,60,198, महिला 1,62,425 तर अन्य 45. वाढ झालेल्या मतदारांची संख्या 8199. 249 सोलापूर शहर मध्य 3,39,608 एकूण मतदार संख्या. मतदान केंद्रांची संख्या 304. पुरुष मतदार 1,67,662, महिला 1,71,894, अन्य 52. वाढ झालेल्या मतदारांची संख्या 9,947. 250 अक्कलकोट 3 लाख. महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मिळकतदारांना जाहीर आवाहन करण्यात येते की सन 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची देयके 25 जून 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने मनपा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली असून SMS द्वारेही देयकांची लिंक पाठवण्यात आली आहे. तसेच छापील देयकांचेही वाटप करण्यात येत असून अंतिम टप्प्यात ते आहेत. तथापि या आर्थिक वर्षाची देयके वाटपास विलंब झालेला असल्याने विहित मुदतीत मिळकत कर भरता येणे शक्य होण्याकरता देण्यात येत असलेली 5% आणि 6% सुटीची मुदत 31 ऑगस्ट रोजी ऐवजी 25 सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत वाढवण्यात आली आहे. थकबाकीसह 2024-25 या आर्थिक वर्षाचा मिळकत कर रोख स्वरूपात भरण्याची सुविधा हुतात्मा स्मृती मंदिर येथील काउंटरवर तसेच बाळे शेळगी विभागीय कार्यालय क्रमांक 2 व 5 येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने कर भरण्याकरता https://smcct.solapurcorporation.org/counter_receipt_online.aspx ही लिंक ओपन करून मिळकत कर भरता येईल. मिळकत कर भरण्यासाठी QR code सुविधा देण्यात आली आहे. तसेच फोनपे, गुगल पे द्वारे देखील कार्यान्वित करण्यात आलेली आहे. 2024-25च्या देयकावर 25 सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत 5% अथवा 6% सवलत लागू राहणार आहे. याची सर्व मिळकतदारांनी नोंद घ्यावी. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील मिळकत कर ऑनलाईन पद्धतीने तसेच QR code scan करून सर्व प्रकारचे debit, credit card, net banking अथवा UPI द्वारे भरून मनपा करामध्ये 6% सवलतीचा फायदा घेऊ शकता. ज्या मिळकतदारास अद्याप देयक प्राप्त झाले नाही अशा मिळकतदारांनी मालमत्ता कर विभागाकडे संपर्क साधून देयक प्राप्त करून घ्यावे अथवा मनपा संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करून घ्यावे. तसेच मागील वर्षाची थकबाकी असणाऱ्या मिळकतदारांच्या मिळकतीवर अथवा प्राप्त अधिकारानुसार अन्य कोणत्याही मिळकतीवर अटकावणी व जप्तीची कार्यवाही 5 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येणार आहे. तरी सर्व मिळकतदारांनी विहित कालावधीत कर भरून पालिकेस सहकार्य करावे. परिस्थिती कशीही असो, प्रामाणिकपणा आणि जिद्द असेल तर यशस्वी होता येते, असे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी प्रतिपादन केले. बुद्धवासी वसंत भांगे यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने श्री SS Shelke प्रशाला व ज्युनियर कॉलेज वागदर येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेळके प्रशालेचे चेअरमन बसवराज शेळके हे होते. प्रमुख उपस्थितीत प्रदीप जगताप, बसवराज सोनकांबळे, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, पर्यवेक्षिका शैलशिल्पा जाधव, निजप्पा गायकवाड, शरणप्पा मंगाणे, पोलीस हवालदार अंगद गीते, चंद्रशेखर भांगे, प्राचार्य अनिल देशमुख हे होते. पुढे ते म्हणाले, विद्यार्थ्यांनी आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्दीने अभ्यास केला पाहिजे. यशस्वी होण्यासाठी गरीब श्रीमंत असं काही नसतं. प्रामाणिकपणे अभ्यास केल्यास प्रत्येकजण यशस्वी होतो. यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आजकाल मुले मोबाईलचा गैरवापर करत असून मोबाईलचा वापर अभ्यासासाठी न करता फेसबुक, व्हॉट्सअपमध्ये वेळ घालवत आहेत. शाळेतील मुलींनी न घाबरता त्यांच्यावर अन्याय झाल्यास वडिलांना, शिक्षकांना सांगितले पाहिजे. कोणत्याही प्रकारची अडचण, समस्या आल्यास निर्भया पथक तुम्हाला मदत करण्यासाठी 24 तास आहे. प्रामाणिक आणि जिद्दीने अभ्यास करून वडिलांचे नाव रोशन करावे. चंद्रशेखर भांगे हे गेल्या अनेक वर्षांपासून सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी शालेय मुलांना स्कूल बॅग, शालेय साहित्य वाटप करतात, हे कौतुकास्पद आहे. यावेळी पोलीस हवालदार लक्ष्मण कांबळे, चिदानंद उपाध्ये, महादेव सोनकवडे, नितीन हलसंगी, श्याम बाबर, निंगप्पा निंबाळ, चितानंद दोडमनी, गौतम कसबे, सन्ना मियावाले, ज्योती गाजरे, Sheikh Kulkarni, ND Mathpati, Waghmode SC, Nadgeri VI, Kure SD, Dhadde Pujari, VJ प्रशालेचे कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख शेळके यांनी केले, तर आभार अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे यांनी मानले. घरातील किरकोळ कारण असो किंवा प्रेम प्रकरण, अन्य कारणाने घरातून मुली, महिला गायब होण्याचे प्रमाण वाढत आहे. गायब होण्यामध्ये अल्पवयीन मुलींचाही समावेश आहे. नेमक्या पोरी गेल्या कुठे असा प्रश्न संबंधित नातेवाईक आणि सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकूण 7 पोलीस ठाणे आहेत. आठवड्यातून किमान 1 ते 2 महिला किंवा मुली गायब होत असल्याचे निदर्शनास येत आहे. बेपत्ता झाल्याची नोंद पोलीस ठाण्यात होत असून त्याचा तपास केला जात आहे. ज्या मुली किंवा महिला संपर्कात येतात त्यांचा तपास करून पोलीस त्यांना घेऊन येतात आणि संबंधित आई वडिलांच्या ताब्यात देतात. मात्र ज्यांचा कसलाच संपर्क होत नाही अशा 7 महिन्यात 304 महिला गायब आहेत. जानेवारी 2024 ते जुलै 2024 दरम्यान शहरातील एकूण 304 मुली आणि महिला गायब झाल्या. पोलिसात तक्रार केल्यानंतर सुमारे 200 मुली आणि महिला यांना परत आणण्यात यश आले. मात्र बाकीच्या महिला कुठे आहेत हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे. 7 महिन्यात 62 अल्पवयीन मुली गायब झाल्या. त्यापैकी 45 मुली मिळून आल्या. 17 मुली अद्याप बेपत्ता आहेत. महिलांचा शोध लागत नाही. कॉलेज, ट्युशन किंवा मैत्रिणीकडे जाऊन येते असे सांगून मुली बाहेर जातात. महिला ही वेगवेगळी कारणे सांगून बाहेर पडतात आणि त्या पुन्हा येत नाहीत. अल्पवयीन मुलींचेही प्रमाण वाढत चालले आहे. संबंधित आई वडील आणि नातेवाईकांची चिंता वाढत चालली आहे. मुलगी मिळत नाही तोपर्यंत ती कुठे असेल, काय करत असेल, तिचे बरे वाईट तर झाले नसेल ना, अशा अनेक प्रश्नांनी त्यांची झोप उडते.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधक आक्रमक झाले असून त्यांनी या सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान याबाबत शहर भाजपने रविवारी भर पावसात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करताना पुतळा कोसळण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, पुतळा पडला म्हणून आम्ही येथे शोक व्यक्त करत असून दोषींवर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. परंतु विरोधक या प्रकरणाला वेगळे वळण देऊन राजकारण करत असून महाराष्ट्रात अशांतता माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अफजल खानाच्या उरुसला विरोध न करणारे, विशालगडाच्या अतिक्रमणावर न बोलणाऱ्यांनी आम्हाला शिवभक्ती शिकवू नये, अशा संवेदनशील प्रकरणावर राजकारण करता एकत्र आले पाहिजे, असे ते म्हणाले. या आंदोलनात राजकुमार पाटील, विशाल गायकवाड, श्रीकांत घाडगे, विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल, मंजुषा मुंडके, जय साळुंखे, राम मुटकिरी, श्रीनिवास कर्ली यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. आचार्य शांतिसागर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात येणाऱ्या 69व्या वक्तृत्व स्पर्धेचे उद्घाटन श्राविका संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी शांतिसागर वक्तृत्व स्पर्धा फंडाचे विश्वस्त डॉक्टर सरिता कोठाडिया, संस्थेचे सीईओ देवई शहा, मार्गदर्शिका दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने कांबळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, संस्थेतील सर्व विभागाचे वरिष्ठ आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, परीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्राविका संस्थेतर्फे आयोजित केलेल्या 69व्या स्पर्धेचे उद्घाटन करताना आपल्या मनोगतातून संस्थेचे सर्वेसर्वा हर्षवर्धन शहा यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख पाहुण्या सरिता कोठाडिया यांनी आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना आचार्य शांतिसागर महाराजांचा भिवू नका, संयम धारण करा असा संदेश देत सर्व स्पर्धकांचे कौतुक करून टीमचे अभिनंदन केले. गेल्या 69व्या वर्षापासून चालत आलेली स्पर्धेत एकूण 1300 विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले. स्पर्धा स्पर्धकांच्या आणि शाळा शिक्षकांच्या सहकार्यातून होत आहेत. ही स्पर्धा अशीच कायम अखंडपणे चालत राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रगती गांधी यांनी केले तर आभार सूरज वसाळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुकुमार वारे, अनंत बेळ्ळे, ऋषभ सोनटक्के, अभिजित पाटील, प्रदीप ढेरे, रोहन शहा, अविनाश मुळकुटकर, वंदना थळवे, जयेश शिरढोणे, अनुप कस्तुरे, अभिनंदन उपाध्ये, सुहास छंचुरे, वैभव बारडकर, प्रवीण कंदले तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. फणसूर येथे शेतकऱ्याच्या हितार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा संघटक शरण सुरवसे, शेतकरी सेना तालुका संघटक महांतेश हत्तुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नागणसूर येथे आमरण उपोषण चालू आहे. सत्ताधाऱ्यांच्या नाकावर टिचून शेतकऱ्यांचे पीक विमा रक्कम मिळवून दिले, बाकीचे न्याय पण मिळवून देणारच. उपोषणाचा आजचा हा चौथा दिवस आहे. नागणसूर भागातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सत्ताधाऱ्यांच्या हातातील कठपुतली बनून काम करणाऱ्या तालुका प्रशासनाचा जाहीर निषेध.
ही वेळ आली आहे. 5 वर्ष पलीकडे मोठमोठे आश्वासन देऊन तालुक्यात आमदार साहेबांनी सत्ता काबीज केले, परंतु लोकांना कळलं की आमदार साहेब स्वतःच्या विकासामध्ये मग्न आहेत, लोकांचं त्यांना काही घेणं घेणं नाही आहे. गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण चालू असताना साधी विचारपूसही करायला या आमदार या तालुका प्रशासनाला लाज वाटती, ही अतिशय खेदाची बाब आहे. 4 दिवसापासून माणूस जिवंत आहे मेला याचीही चौकशी करायची एवढी बेजबाबदार प्रशासन, एवढी हुकुमशाही राजवट आपण अक्कलकोट तालुक्यातील इतिहासात पहिल्यांदा बघतोय. या गोष्टीचा करावा तितका निंदा, करावा तितका निषेध कमी आहे. गेल्या आम्ही सातत्याने 3-4 महिन्यापासून आमची लढाई चालू आहे. शेतकऱ्याची पीक विमा मिळावा, नागणसूरचा तलावाचा पूर्ण काम व्हावा, देगाव कालवाचा एकरूप सिंचनचं काम लवकर पूर्ण व्हावा, त्याची निधी मिळावी. फक्त आमदार साहेब निधी तुम्ही मोठ्या गाजावाजात लोकसभाच्या पूर्वी फडणवीस साहेबांना आणून आपण 400 कोटीचं डिक्लेअर केला होता. आपण काय मागणी आपली की निधी लवकर द्या, हे जाहीर केलं ते निधी द्या, त्यात काय चुकीचं आहे? कारण त्यात सगळ्यांना कळून चुकलंय तुम्ही खाली खोटे आश्वासन आणि फेक आश्वासन, फेक मंजुरी करता, प्रत्यक्षात तुम्ही काम करत नाही. हे तालुक्यातील लोकांच्या
पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथील नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे, विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह अन्य वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार आणि कुटुंबीय उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.